शनिवारी बारामतीमध्ये माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसंदर्भात ajitpawar यांच्या उपस्थितीमध्ये सभा पार पडली. या सभेमध्ये ajitpawar यांनी स्वतः चेअरमन पदासाठी आपल्या नावाची घोषणा केली. यावरून आता सहकार बचाव शेतकरी पॅनलचे प्रमुख चंद्रराव तावरे यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. ajitpawar यांच्या पॅनलचा चेअरमन घोषित करा असं आम्ही म्हणालो नाही. ajitpawar नुसतं बोलतात, सहकार वाचवणार असं सांगतात. जगदंबा साखर कारखाना नाममात्र भावात घेतला, त्या कारखान्याला मदत केली असती तर तो कारखाना सहकारी राहिला असता. स्वतःचा छत्रपती कारखाना ajitpawar यांना वाचवता आलेला नाही असं सांगतात. लात मारीन तिथे पाणी काढेन. ajitpawar फक्त थापा मारण्याचं काम करतात असा घणाघात चंद्रराव तावरे यांनी केलाय. पुढे बोलताना ते म्हणाले की माझं वय पंच्याऐंशी वर्ष आहे. खासदार आणि आमदार निवडणुकीत मुंबईपर्यंत मला घेऊन गेले. मुख्यमंत्री यांना सांगितले की यांना सांगा तरच माझ्या पत्नीचा फॉर्म भरतो. त्यावेळेस माझं म्हातारपण चाललं. कालपर्यंत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी तुम्ही चेअरमॅन व्हा यासाठी माणसं पाठवली. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी होते. तुम्हीच चेअरमॅन व्हा आणि संचालक मंडळ निवडा, आपण एकत्र येऊ यासाठी माणसं पाठवली जात होती असा खुलासा यावेळी तावरे यांनी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.